मी लिहिलेलं गीत. आपलं राष्ट्र महान आहे, आपली वेशभूषा पण छान आहे, आपले सण उत्सव पण खूप आहेत. तर महिला आणि भगिनींनी सर्वांनी आपली वस्त्र परिधान करून आपल्या वेशभूषेत आपले सण उत्सव साजरे करावं असं मला वाटतं, म्हणून मी ही लिहिले आहे. वाढवा राष्ट्राची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. आपली वस्त्र अंगभरी, चोळी कोपर भर घालून. आपली वस्त्र अंगभरी, चोळी कोपर भर घालून. हाती काकण भाळी कुंकू लावून, हाती काकण भाळी कुंकू लावून. लावा तुळस दारात, वाढवा रोज पाणी घालून. लावा तुळस दारात, वाढवा रोज पाणी घालून. रांगोळी काढून छान सजवा अंगण, रांगोळी काढून छान सजवा अंगण. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. नागपंचम करा साजरी तुम्ही भुलई खेळून. नागपंचम करा साजरी तुम्ही भुलई खेळून. राखी पौर्णिमा भावाला औक्षण, राखी पौर्णिमा भावाला औक्षण. दिवाळी साजरी दीप उजळून, करा साजरा होलिका दिन. दिवाळी साजरी दीप उजळून, करा साजरा होलिका दिन. गुढीपाडवा करा गुढी उभारून, गुढीपाडवा करा गुढी उभारून. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. राहा सासर माहेर जपून, नणंद दिराला मान देऊन.
राहा सासर माहेर जपून, नणंद-दिराला मान देऊन. आपलं राष्ट्र आहेच ग महान, आपलं राष्ट्र आहेच ग महान. आपल्या आजी पणजी जगल्या किती मोठेपणानं, आपल्या आजी पणजी जगल्या किती मोठेपणानं. डोक्यावर पदर कुळाची शान, डोक्यावर पदर कुळाची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. मती ढासाळली अवपुरत्या फाटक्या कपड्यानं, मती ढासाळली अवपुरत्या फाटक्या कपड्यानं. बाईची आबरू दिली वेशीला टांगून, बाईची आबरू दिली वेशीला टांगून. ज्या जगतात अजूनही काही मानान सन्मानानं, ज्या जगतात अजूनही काही मानान सन्मानानं. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. त्यांना लेखता देखता तुम्ही गावंढळ तुच्छ मानून, त्यांना लेखता देखता तुम्ही गावंढळ तुच्छ मानून. अशा कशा वाहिल्या ग तुम्ही दावता फाटकी शान, अशा कशा वाहिल्या ग तुम्ही दावता फाटकी शान. जिजाऊ सावित्री बघा ना डोळ्यानं, जिजाऊ सावित्री बघा ना डोळ्यानं. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. आग पोरींनो, आग नारींनो, वाढवा राष्ट्राची शान. जे आम्ही जगलो, आम्ही जगत आहोत आणि ज्या काही जगत आहेत त्या पण आम्ही पाहत आहोत. कसं राहावं ही ज्याची त्याची मर्जी आहे, पण मला जे वाटलं ते मी तुमच्यापुढं सादर केलं आहे. गोड मानून घ्या. माझी कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. ज्याची त्याची मर्जी.